क्या आप भी सोच रहे हैं टेंथ के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. M S C I T के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with G S T computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully A C classrooms, hundred percent practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number nine four two double three zero four two seven four.
Maharashtra राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ कोकण विभागीय मंडळाचा आज जो दहावीचा निकाल डिक्लेअर झालेला आहे, हा निकालसुद्धा बारा वर्षाची परंपरा राखत तेराव्या वर्षी हा आपण राज्यामध्ये अव्वल आलेलो आहोत. कोकण बोर्ड हे प्रथम क्रमांकाने दहावीच्या निकालामध्ये आलेलं आहे आणि याचा आम्हाला सर्वांना सार्थ अभिमान वाटतो. निकालाची गुणवैशिष्ट्ये जर पाहिली तर आपली रत्नागिरीची जी विद्यार्थी संख्या होती ती सतरा हजार सातशे शहाऐंशी आहे आणि सिंधुदुर्गची आहे ती आठ हजार सातशे एकतीस आहे आणि इतक्या विद्यार्थ्यांच्यामध्ये हा आपला जो निकाल लागलेला आहे तो नव्याण्णव पॉईंट झिरो एक लागलेला आहे. याच्यामध्ये मुलींचं उत्तीर्णतेचं प्रमाण हे बारावीसारखंच आहे. झिरो पॉईंट त्र्याहत्तर टक्क्यांनी मुली जास्त उत्तीर्ण आहेत मुलांच्यापेक्षा आणि गतवर्षीच्या निकालाच्या तुलनेमध्ये जर पाहिलं तर यावर्षी झिरो पॉईंट नऊ टक्के इतकी निकालामध्ये वाढ झालेली आहे. माझ्या विद्यार्थ्यांच्या प्रयत्नामुळे, अभ्यासामुळे, त्यांच्या जिद्दीमुळे आपण यावर्षीसुद्धा प्रथम आलेलो आहोत आणि असाच अभ्यास विद्यार्थ्यांनी इथून पुढेही करावा आणि बारावीला जी आपली परंपरा आहे प्रथम येण्याची ती त्यांनी आणखी दोन वर्षांनी तशीच ठेवावी अशी मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करते.